नमस्कार शाहूनगरवासियांनो, मी मंदार कुलकर्णी. उद्या आपल्या सर्व सातारकरांना एक आध्यात्मिक मेजवानी मिळणार आहे. माझ्या ग्रंथाचं म्हणजे गुरुदर्शन या ग्रंथाचं उद्या सायंकाळी 5 वाजता लँडमार्क टॉवर्स येथे ग्रंथाचा प्रकाशन सोहळा साजरा होणार आहे. या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं कालीचरण महाराज, वाईकर महाराज आणि मोरवे दत्त संस्थांचे देव हे सर्वच्या सर्व तिघही महाराज या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं सर्व सातारकरांना आव्हान आहे की या सुसंधीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि कालीचरण महाराज आणि वाईकर महाराज यांच्या सुश्राव्य भजनाचा सर्वांनी लाभ घ्यावा. सदरचा जो कार्यक्रम प्रकाशनाचा होणार आहे, हा ग्रंथ प्रकाशनाचा भव्य कार्यक्रम सातारा येथील देवदत्त फाउंडेशन, कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून होणार आहे. अनोख्या कार्यक्रमाला समस्त सातारकर बंधू भगिनींनी उपस्थित राहावं व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.